बघा मी एक गोष्ट सांगतो की सातत्याने राजकारणामध्ये टीकाही सहन करावी लागते आणि लोक तुमचं स्वागत देखील करतात जेव्हा टीका झाली त्याही वेळेस मी विचलित झालो नाही कारण माझ्यासमोर एकच ध्येय होतं की समाजाला न्याय द्यायचा आहे आणि तो न्याय देताना दोन समाज एकमेकासमोर येणार नाहीत दोन समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही दोन समाजामध्ये याला दिलं म्हणून त्याच्यात अन्यायाची भावना तयार होणार नाही अशा प्रकारचा निर्णय आपल्याला करावा लागेल कायदेशीर निर्णय करावा लागेल आणि म्हणून या संदर्भात काई या जे जे काही कायदेशीर आहे त्याचा सगळा अभ्यास करून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे याचं श्रेय हे आमच्या मंत्रिमंडळ उपसमितीला आपण दिलं पाहिजे की ज्यांनी खूप चांगलं काम याच्यामध्ये चा केलेलं आहे ज्यांनी खूप मेहनत याच्यामध्ये केलेली आहे आणि पुढेही ही समिती सातत्याने समाजाकरता काम करेल एक पड़े दिले, दिले मी एक गोष्ट आपल्याला निश्चितपणे सांगतो मला दोष दिले शिव्या दिल्या तरीही मी समाजाकरता काम कालही करत होतो आजही करतो आणि उद्याही करत राहील मराठा समाज असो ओबीसी समाज असो की महाराष्ट्रातला कुठलाही समाज असो प्रत्येक समाजाकरता काम करणं हे माझं मी कर्तव्य समजतो त्या कर्तव्यात कधी शिव्या मिळतात कधी तुम्हाला फुलांचे हार देखील मिळतात चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी एक बेल